काय 20-21 पर्यंत माझं ठरलं नव्हतं मला आयुष्यात काय करायचं आहे. आणि मग 25शीत म्हणजे तेव्हा तर मी धडपड सुरू केली होती की अरे आपल्याला आता जर हे करिअर करायचं आहे तर आपल्याला कामं शोधायला पाहिजेत, कामं करायला पाहिजे. मी तर ठरवलं पण नव्हतं मला ॲक्टर व्हायचं आहे. म्हणजे माझं पोस्ट ग्रॅज्युएशन झाल्यानंतर, रादर ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मी ठरवलं मला नाटकात काम करायला मिळेल म्हणून मी पोस्ट ग्रॅज्युएशनला ॲडमिशन घेतली. मला असं वाटतंय तुम्ही आहात तसे जर जगत राहिलात आणि तुम्ही आयुष्याचा आनंद घेत राहिलात ना, तर ते कुठल्या ना कुठल्या, कारण आपल्या आयुष्यात प्रत्येक टप्प्यावरती नवीन नवीन चॅलेंजेस तसे येतच असतात.
येणार, बरोबर.
तुम्हाला कामाच्या बाबतीत असू दे, आयुष्याच्या बाबतीत असू दे, कुठे ना कुठेतरी तुम्हाला काही ना काहीतरी चॅलेंजेस येत असतात.
हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या मराठीवर सगळ्यांचं स्वागत आहे. 29 मार्चला एक नवा कोरा चित्रपट आपल्या जवळच्या चित्रपटगृहात येऊ घातलेला आहे आणि त्यानिमित्तच आपण उमेश कामतशी गप्पा मारणार आहोत आणि जाणून घेणार आहोत त्याचा प्रवास कसा होता. उमेश, सर्वप्रथम आपल्या मराठीवर तुझं खूप खूप स्वागत आहे.
Thank you, thank you.
आम्हाला सांग, कशी ही संहिता तुझ्यापर्यंत आली?
आदित्य इंगळे आमचा या चित्रपटाचा दिग्दर्शक, त्यांनी मला फोन केला आणि मला त्यांनी सांगितलं की मी अशी अशी फिल्म करतो आहे, लेखक विवेक बेळे आहेत आणि ही ही कास्ट आहे.
ओके.
सो मला खरं सांगू का, तेव्हा मला खूप आनंद झाला, कारण ती परिस्थिती अशी होती, तो कोविडचा काळ, पहिली लाट संपली होती आणि दुसऱ्या लाटेच्या आधी मधल्या काळात त्यांनी मला ही फिल्म विचारली. आणि माझं असं झालं की तेव्हा आपण सगळेच कुठल्या मानसिकतेत होतो आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, कोणालाच करिअरबद्दल काही माहिती नव्हतं.
हो.
म्हणजे एक वेळ ITवाले किंवा काय वर्क फ्रॉम होम करत होते, पण कलाकारांसाठी, या इंडस्ट्रीसाठी खूप मोठा प्रश्न होता की इंडस्ट्री परत कशी सुरू होणार. आणि जेव्हा थोडे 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 थोडं सुरुवात झाली होती, त्याच काळात हा मला चित्रपटाची ऑफर झाली.
ऑफर.
त्यामुळे मला खूपच आनंद झाला. एकतर काम नवीन सुरू होतं आहे याचा, आणि त्याबरोबर टीम काय आहे हे कळल्यानंतर, दर्जेदार टीम आहे, कसलेले कलाकार आहेत. मग तेव्हा मला आदित्यने सांगितलं सुबोध करतो आहे, अतुल करतो आहे, मुक्ता आहे, आनंद स्वतः काम करतो आहे, जो नाटकात सुद्धा होता. आणि ही टीम कळल्यानंतर माझं असं झालं की यार ह्याच्यापेक्षा उत्तम अपॉर्च्युनिटी असू शकत नाही नवीन आपल्या कामाची सुरुवात होण्यासाठी. आणि त्यामुळे मी लगेच त्याला हो म्हटलं होतं आणि आम्ही कामाला लागलो होतो.
चित्रपट, जसं चित्रपट मोरओव्हर भाष्य करतो 40शी नंतर होणाऱ्या आपल्या स्वभावामधले बदल, तर ह्याच्यावर एक ॲज अ म्हणजे तू पण आता 40+ आहेस, तर तू पर्सनली काय एक्सपिरियन्स केलेत आणि काय म्हणजे वेगळेपण असं दिसतं जे तू 25 एजमध्ये होतास?
अनुभव सोडता बाकी मला काही बदल दिसत नाही. रादर मला पॉझिटिव्हच बदल दिसतोय, चांगलाच बदल दिसतोय. 25शीला असताना मी कमी अनुभवी होतो, मला अजून कळत नव्हतं, आत्ताही फार कळतंय असं नाही, पण 25शीला जेवढं कळत होतं त्याच्यापेक्षा थोडंसं बेटर कळतंय असं मला वाटतं. काम अजून मी बेटर करतोय असं मला वाटतं, इम्प्रूव्हमेंट होते असं मला वाटतं.
जबाबदारी वाढली असं वाटतं. अजून चांगलं काम करण्याची जबाबदारी वाढली आहे. 25शीत आपण शोधत असतो खूप काही गोष्टी आणि मी तर ठरवलं पण नव्हतं मला ॲक्टर व्हायचं आहे. म्हणजे माझं पोस्ट ग्रॅज्युएशन झाल्यानंतर, रादर ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मी ठरवलं मला नाटकात काम करायला मिळेल म्हणून मी पोस्ट ग्रॅज्युएशनला ॲडमिशन घेतली, शिकायला नाही की चला एकांकिका करता येतील, या निमित्ताने आपण अजून कॉलेजमध्ये राहूया, त्याच्यासाठी काय करायला लागेल तर पोस्ट ग्रॅज्युएशन करायला लागेल, मग आपण ते करूया.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर मी ठरवलं की नाही, मला हे करिअर निवडायचं आहे. त्यामुळे जवळजवळ मी काय 20-21 पर्यंत माझं ठरलं नव्हतं मला आयुष्यात काय करायचं आहे. आणि मग 25शीत म्हणजे तेव्हा तर मी धडपड सुरू केली होती की अरे आपल्याला आता जर हे करिअर करायचं आहे तर आपल्याला कामं शोधायला पाहिजेत, कामं करायला पाहिजेत, ॲक्टिंगसाठी जे जे स्ट्रगल करायला लागतं. सो मी त्या स्ट्रगलच्या काळात होतो 25शीत. आता कुठेतरी 25 ते आता 40 यामध्ये आल्यानंतर जो काही पिरियड मी काम करत आलेलो आहे, सो त्यातनं एक कुठेतरी अनुभव गाठीशी आलेला आहे की अच्छा आपल्याला हे काम करण्यासाठी आता काय करायचं आहे, मग आता प्रोड्युसर म्हणून आपण नाटक स्वतः प्रोड्यूस करायला पाहिजे, मग त्याच्यासाठी विषय तसे निवडले पाहिजेत, ह्या गोष्टी डोक्यात यायला लागल्या आहेत. अजून कामाच्या बाबतीत जास्त जास्त फोकस व्हायला लागलो आहे. सो हे सोडता बाकी असा काहीच बदल मला जाणवत नाही.
एक म्हणजे जेव्हा कपल म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं, नातं रिक्रिएट करणं खूप महत्त्वाचं असतं. तर ते तुझ्यासाठी किती चॅलेंजिंग आहे आणि त्याच्यावर तू कसं वर्कआउट करतोस?
मला असं वाटतंय तुम्ही आहात तसे जर जगत राहिलात आणि तुम्ही आयुष्याचा आनंद घेत राहिलात ना, तर ते कुठल्या ना कुठल्या, कारण आपल्या आयुष्यात प्रत्येक टप्प्यावरती नवीन नवीन चॅलेंजेस तसे येतच असतात.
येणार, बरोबर.
तुम्हाला कामाच्या बाबतीत असू दे, आयुष्याच्या बाबतीत असू दे, कुठे ना कुठेतरी तुम्हाला काही ना काहीतरी चॅलेंजेस येत असतात. तुम्ही काय पद्धतीने त्याला सामोरे जाता is very important.
खरं.
मग तुमच्या आयुष्यात नात्यांमध्ये जरी तुम्हाला म्हणतात तसं चॅलेंजेस काही आले कुठल्या कुठल्या सिच्युएशनमध्ये, तेही तुम्ही काय पद्धतीने फेस करता is very important. तुम्ही पॉझिटिव्हली आणि तुम्ही मनापासनं त्याला रिस्पेक्ट देऊन त्याला आनंद घेत त्याचा जर जगत राहिलात तर मला असं वाटतं तुम्ही त्याची मजा घ्याल रिक्रिएट करण्याची.
करण्याच्या.
मग काहीतरी सरप्राईज एलिमेंट असतात, काहीतरी आनंद शोधण्यासाठीचे प्रयत्न असतात. सो आपण त्या वेगवेगळ्या गोष्टी त्याच्यातनं करत असतो.
नक्कीच. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील, का बघावा चित्रपट?
एंटरटेनमेंट व्हॅल्यू असलेला आणि तुम्हाला अंतर्मुख करणारा असा दोन्हीही गोष्टी असणारा चित्रपट आहे अलीबाबा आणि चाळीशीतले चोर. 29 मार्चला संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर देशाबाहेरसुद्धा हा चित्रपट प्रदर्शित होत आहे. सो प्लीज थिएटरमध्ये जाऊन हा चित्रपट नक्की पहा.
नक्की. Thank you so much.
Thank you.